नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे चार हजार आठशे पार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे चार हजार आठशे पार. या सवालाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना आपणास आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे चार हजार आठशे पार. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे आणि ही सोयाबीनची बाजारभाव पातळी आता एक तारखेनंतर वाढणार आहे. पण एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात एक तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे चार हजार आठशे पार.
जर याचं उत्तर घ्यायचं झालं तर ब्राझील मधील घडामोडींचा विचार मात्र करावा लागणार आहे. आणि ब्राझील हा जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे. आणि ब्राझीलमध्ये झालंय काय मित्रांनो की बायोडिझेलचा वापर बारा टक्क्यांवरून आता सरकारने चौदा टक्क्यापर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. आणि बायोडिझेलमध्ये सत्तर टक्क्यांपर्यंत सोया तेलाचाच वापर केला जातो. यामुळे जागतिक सोयाबीनचा बाजारभाव सुधारण्याची शक्यता आहे आणि यामुळे देशांतर्गत बाजारात देखील सुधारणा होण्याची शक्यता दिसत आहे. शिवाय दुसरीकडे जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारात मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण झालाय आणि प्लांट्सने आपले जे रेट आहेत ते शंभर रुपयानं वाढवले आहेत आणि यामुळे अनुकूल परिस्थिती निर्माण होऊन आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात शंभर टक्के सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे चार हजार आठशे पार. आणि मग चार हजार आठशेचा भाव मिळाला तर सोयाबीन विकायचं का नाही या प्रश्नाचं उत्तर आहे आपण पंचवीस टक्के सोयाबीन विक्री करा, पाच हजार भाव झाले तिथं पन्नास टक्के विका आणि राहिलेलं पंचवीस टक्के सोयाबीन पाच हजार शंभर दोनशे साठी ठेवून तिथं जर विक्री केली तर आपल्या या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.